छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मला आयोजकांनी, मी म्हणालो आपल्या माझ्या अगोदर कोणतरी भाषण करेल, एकट्याला बॅटिंग करायला ठेवलंय. कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे आज खरं म्हणजे हा भाषणाचा कार्यक्रम नाहीच आहे. खरं म्हणजे आपण हा विजयोत्सव साजरा करतोय आणि त्यासाठी उपस्थित माझे सर्व सहकारी नेते, सर्व मंत्री, सर्व खासदार, आमदार, सर्व पदाधिकारी आणि माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आपण इथं सगळे जमलो आहे. शिवसेना प्रमुखांना मी वंदन करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना देखील विनम्र अभिवादन करतो. लोकसभेपाठोपाठ आपण विधानसभेत देखील शिवसेनेने ऐतिहासिक विजय मिळवला, कारण बाळासाहेबांच्या धगधगत्या आणि बाळासाहेबांच्या प्रेरणेने, विचाराने, त्यांच्या ऊर्जेने घडलेले आपण सर्व शिवसैनिक आहोत. आणि बाळासाहेबांचा विचार आपण जीवापाड जपला, कधी सोडला नाही, त्यामुळे दणदणीत विजय आपल्याला मिळाला आणि तो आज विजयोत्सव आपण साजरा करतोय. अडीच वर्षापूर्वी आपण केलेला उठाव, त्यानंतरचा विजय इतका दैदिप्यमान आणि ऐतिहासिक आहे की संपूर्ण महाराष्ट्र नाही, देश नाही, जगभरामध्ये या विजयाची चर्चा आहे.
आणि या पुढच्या अनेक पिढ्या या विजयाची आठवण ठेवल्याशिवाय राहणार नाहीत, नोंद ठेवल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास आपल्याला आहे. खरं म्हणजे हे यश बाळासाहेबांच्या विचारांचं आहे, महायुतीच्या एकजुटीचं आहे. अडीच वर्ष रात्रंदिवस केलेल्या कष्टाचं, मेहनतीचं आणि राज्यातल्या माझ्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं, लाडक्या तरुणांचं आणि लाडक्या ज्येष्ठांचं यश आहे. आणि म्हणून सत्तेची जी दोन अडीच वर्ष मिळाली, त्या दोन अडीच वर्षामध्ये पायाला भिंगरी लावून आपण सर्वांनी काम केलं. एकही क्षण, एकही मिनिट आपण वाया घालवला नाही, जनतेसाठी काम केलं आणि म्हणून हा विजय आपल्याला मिळाला. खरं म्हणजे विकास कामं तिप्पट चौपट वेगाने आपण पूर्ण केली. एकीकडे विकास प्रकल्प केले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. या दोन्हीची सांगड घालण्याचं काम केलं आणि म्हणून आणि म्हणून राज्यातली जनतेने जो विश्वास दाखवला त्या विश्वासामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि म्हणून मी मायबाप जनता जनार्दना समोर देखील नतमस्तक होतो, त्यांनाही वंदन करतो आणि विजयाचा गुलाल उधळणाऱ्या आमदार खासदार यांचा आज इथं सत्कार झाला, मंत्र्यांचा सत्कार झाला, आपल्या नेत्यांचा सत्कार झाला, त्यांचाही मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बाळासाहेबांच्या जयंतीला मिळालेलं एक मोठं गिफ्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज बाळासाहेब असते तर आपल्या सगळ्यांची पाठ त्यांनी देखील शाबासकी दिली असती, पाठ थोपटवली असती. आज इथं माझाही सत्कार केला लाडक्या बहिणींनी. खरं म्हणजे हा घरच्यानी केलेला कौतुक सोहळा आहे. खरं म्हणजे घरी परतल्यावर जेव्हा आपण येतो घरच्या बाहेर आणि किती आपण झेंडे गाडून आलो तरी सुद्धा घरी परतल्यावर आई उंबरट्यावर भाकर तुकडा वाळून टाकते, दृष्ट काढते, तेव्हा जेव्हा जसं जीवाला बरं वाटतं, एक समाधान वाटतं, एक आनंद वाटतो, तशा प्रकारचा आनंद या ठिकाणी माझ्या मनाला झालेला आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी विश्वास दाखवला, सर्वांनी भक्कम साथ दिली आणि त्यामुळेच एक सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला, याची मला जाणीव आहे. आणि म्हणून जीवाला जीव देणारे समोर बसलेले माझे सहकारी, या सर्वांचा मी ऋणी आहे. आणि खऱ्या अर्थाने गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम आपण सर्वांनी केलं यासाठी मी तर काम करत होतो, परंतु माझ्यासोबत आपण सगळ्यांनी जीवाला जीव देऊन रात्रीचा दिवस केला, पायाला भिंगरी लावून आपण फिरलो, हे देखील मी माझं भाग्य समजतो. हा प्रचंड विजय मिळालाय. खरं म्हणजे हा विजय जो आहे दैदिप्यमान विजय आहे, ऐतिहासिक विजय आहे. हा लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिली आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी असा विजय मिळाला नव्हता आणि त्यामुळे आता आपली जबाबदारी आणखी वाढलेली आहे. आणि म्हणून दुप्पट वेगाने चौपट काम या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. त्यासाठी हा एकनाथ शिंदे तुमच्या बरोबर अहोरात्र काम करायला तयार आहे, हा शब्दही मी या ठिकाणी देतो. आणि हा एकनाथ शिंदे शिवसेनेचा भगवा असा डौलाने आपल्या सर्वांच्या साथीने सहकार्याने फडकवत ठेवेल, हा देखील शब्द या ठिकाणी मी देतो. शिवसेनेचा विचार, शिवसेनेची अस्मिता याच्याबरोबर कधी तडजोड होणार नाही आणि बाळासाहेबांच्या विचाराबरोबर कधी प्रतारणा होणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे या शरीरातल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबावर या राज्यातील मायबाप जनतेचा हक्क आहे आणि तो पुढेही हक्क अबाधित राहील असं देखील मी या ठिकाणी वचन देतो. मी एक साधा कार्यकर्ता आहे, कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे म्हणून मी काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून खुर्चीसाठी हा एकनाथ शिंदे कधीच कासावीस झाला नाही, कधी होणारही नाही. आई भवानीच्या आपल्या सगळ्यांच्या साथीने सहकार्याने भरभरून मिळालं. बाळासाहेबांच्या दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मुख्यमंत्री पद मिळालं. मला अडीच वर्ष या महाराष्ट्रातल्या जनतेची मनापासून सेवा करता आली. त्यांच्या आयुष्यामध्ये मला बदल घडवता आला. त्यांचं जीवन सुखी समृद्धी करण्याचा प्रयत्न करण्याची संधी मला मिळाली. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या माझ्या बहिणीने आता मला ओवाळलं, त्या राज्यातल्या बहिणींचा, दोन कोटी चाळीस लाख बहिणींचा सक्का भाऊ, लाडका भाऊ म्हणून मला ओळख मिळाली, ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि खुर्चीची लालसा कोणाला आहे? आपल्याला कधीच नव्हती, नाही. तत्वासाठी सत्तेच्या खुर्चीला लात मारून आपण बाहेर पडणारे लोक आहोत. आणि म्हणून आपण बाळासाहेबांचे बुलंद इरादे ठेवून काम करणारे लोक आहोत. आणि म्हणून मी सांगतो, जिनके इरादे बुलंद होते हैं वही चट्टानों को गिराते हैं, जिनके इरादे बुलंद होते हैं वही चट्टानों को गिराते हैं, और जो तूफानों में पलते हैं वही दुनिया बदलते हैं. आणि म्हणून कुठल्याही खुर्चीपेक्षा आपल्याला स्वाभिमान महत्वाचा. स्वाभिमान बाळासाहेबांनी आपल्याला शिकवला आहे. आणि म्हणून मी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं. मला समाधान आहे, आनंद आहे की अडीच वर्षामध्ये किती वर्षाचं काम केलं असेल त्याचं मोजमाप मी स्वतः करणार नाही, ते तुम्ही करू शकता, जनता करू शकते. लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस हीच आपली ओळख आहे. ही आपली सर्वसामान्यांच्या बरोबर जुळलेली नाळ जी आहे, ही बाळासाहेबांची, दिघे साहेबांची शिकवण आहे. कारण सर्वसामान्याची नाळ तुटता कामा नये. आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. आपण सर्वसामान्यांच्या दुःखाला वाटणारे, खरं म्हणजे त्यांचं दुःख दूर करणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून माझ्यासाठी राजकारण हा समाजकारणाचा एक मार्ग आहे. पण तुम्ही सर्वांनी एक लक्ष, एक गोष्ट माझ्या सकट लक्षात ठेवली पाहिजे. तुम्ही आपण आमदार व्हाल, खासदार व्हाल, मंत्री व्हाल, सगळी पदं मिळतील, पण सर्वात आधी तुम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहात हे कदापि विसरू नका. आणि म्हणून ज्या शिवसैनिकांनी आपल्याला मोठं केलं, माझ्या सकट आपल्याला आमदार केलं, खासदार केलं, कुणाला नगरसेवक, कुणाला महापौर, कोण मंत्री, मुख्यमंत्री झाले, हा शिवसैनिक आपल्याला मोठा करतो. आपल्या निवडणुकीत तो मरमर काम करतो, स्वतः उमेदवार बनून फिरतो, लोकांसमोर जातो, माझा उमेदवार कसा चांगला याचं ब्रँडिंग मार्केटिंग करतो आणि आपल्याला निवडून आणतो. पण फक्त त्याची एवढीच अपेक्षा असते की तो जेव्हा अडचणीत असेल, संकटात असेल, मग पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, छोट्या छोट्या गोष्टी असतात, तेव्हा मात्र आपण त्याच्या संकटात त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हे आपण पाळलं पाहिजे. बाळासाहेब सांगायचे, सगळ्यात मोठं पद शिवसैनिक आहे आणि म्हणून त्याला अडचणीत मदत करा, तो आयुष्यभर आपली सेवा करेल, आयुष्यभर शिवसेना वाढवण्यासाठी काम करेल, जीवाची पर्वा न करता. जसं आपण सर्वांनी केलं, बाळासाहेबांच्या सोबत आपले नेते स्वतः सगळ्यांनी आपण काम केले, शिवसेना वाढवण्याचं काम केलं, शिवसेना घडवण्याचं काम केलंय. आणि म्हणून आपल्याला आता कोणी गॉडफादर नाही आहे. बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांची शिकवण आणि शिवसेना हा चार अक्षरी मंत्र हेच आपले गॉडफादर आहेत, हेच आपले गॉडफादर आहेत. आणि म्हणून हे आपण लक्षात ठेवायचं. बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांची अवस्था काय झाली बघा. परवाच काहीतरी रामदास भाईंनी कुठेतरी मुलाखतीमध्ये सांगितलं काय अवस्था आहे. बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले आज सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची आहे. मला त्याच्यावर जास्त काय बोलायचं नाही, परंतु निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट या सगळ्यांनी निकाल दिला. निकाल दिल्यानंतर शिवसेना आणि धनुष्यबाण आपल्याला मिळालं आणि बाळासाहेबांची शिवसेना आपल्याकडे आली, धनुष्यबाण आपल्याकडे आला. खरं म्हणजे मी तर म्हणेन शिवसेना वाचवण्याचं काम तुम्ही केलंय, धनुष्यबाण वाचवण्याचं काम तुम्ही केलंय. आणि मग म्हणाले जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि न्याय मिळवून घेऊ, पण जनतेनेही त्यांचा उरला सुरला सगळा नक्षा उतरवून टाकला, याचे देखील साक्षीदार आपण आहोत. आणि म्हणून शिवसेना हा पक्ष, धनुष्यबाण आणि पक्षातले हजारो लाखो कार्यकर्ते हे सगळे बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या प्रेरणेमुळे आज आपण सुरक्षित ठेवू शकलो. शिवसेना आज वेगाने पुढे जाती आहे. आणि म्हणून आता म्हणाले आम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार.
स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी मनगटात ताकद लागते आणि या ठिकाणी लढून जिंकण्यासाठी देखील या भुजांमध्ये ताकद लागते आणि घरात बसून लढता येत नाही. तुम लढो हम कपडा संभालते असं बोलून निवडणुका जिंकता येत नाहीत आणि कार्यकर्त्यांची मनही जिंकता येत नाही. त्यासाठी कार्यकर्त्याबरोबर रस्त्यावर उतरून काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, त्यांच्या सुखदुःखात समरस व्हावं लागतं, हे करावं लागतं. आणि म्हणून आज शिवसेना प्रमुखांची जयंती आहे. त्यांना फक्त बाळासाहेबांचे विचार आणि फक्त जयंती त्या हीच फक्त आठवते. त्या दिवशी मी काय जास्ती या आज काय बोलत नाही, परंतु स्मारकात गेल्यानंतर म्हणाले बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना आम्ही बोलवणार नाही. खरं म्हणजे जे बाळासाहेबांचे विचारांचे मारक ते काय बांधणार स्मारक, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण बाळासाहेबांचे विचार दोन हजार एकोणीसला सोडण्याचं पाप तुम्ही केलं. आणि म्हणून मी तर सांगतो, त्या दिवशी खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या स्मारकात जाण्यापूर्वी त्यांनी बाळासाहेबांची नाक घासून माफी मागायला पाहिजे होती. आम्हाला क्षमा करा, आम्ही चुकलो, परंतु खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार ज्यांनी पायी तुडू पायदळी तुडवले त्यांच्याबद्दल काय अपेक्षा ठेवणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज अयोध्यामध्ये राम मंदिर झालं एक वर्षापूर्वी, तीनशे सत्तर कलम हटवलं. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि अमित भाईंनी हे काम केलं आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं. त्यांना देखील अतिशय खालच्या पातळीवर तुम्ही टीका करताय, खालच्या थरावर जाऊन काय काय बोलताय, याचा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. पण स्वार्थासाठी ज्यांनी कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळलंय त्यांच्याबद्दल काय अपेक्षा करणार आपण? आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहित आहे, लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून या ठिकाणी मतं मिळवली, फेक नरेटिव्हचा कारखाना चालवून मतं मिळवली, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली, तेव्हा सुद्धा शिवसेनेचा स्ट्राईक रेट, तुमचा स्ट्राईक रेट सगळ्यात पुढे होता. त्यांच्यापेक्षा दोन लाख मतं शिवसेनेला जास्त लोकसभेत मिळाली आणि या विधानसभेमध्ये त्यांच्यापेक्षा पंधरा लाख मतं या तुमच्या शिवसेनेला मिळाली.
तुम्ही सत्त्याण्णव जागा लढवल्या आणि वीस जागा जिंकल्या. सत्त्याण्णव जागा लढवून वीस जागा जिंकल्या आणि आपल्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवून तब्बल साठ जागा जिंकल्या. हा दैदिप्यमान विजय आहे. आता सांगा, खरी शिवसेना कुणाची आणि बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार खरे कोण? मी त्यांना एकच सांगतो, हे जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलंय. तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर शिक्कामोर्तब केलेला आहे. मी एवढंच सांगतो, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी पूरा आसमां बाकी है. आणि म्हणून हे शिवसैनिक जेव्हा पेटून काम करतील तेव्हा बघा, आता महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, नगर पंचायतीच्या निवडणुका आहेत. मागच्या वेळी ग्रामसभा ते विधानसभा आपण नारा दिला होता, आता महापालिका ते ग्रामसभा आपल्याला काबीज करायच्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला असाच लखलखीत विजय मिळवायचा आहे. तो मिळणार, शंभर टक्के नाही दोनशे टक्के मिळणार, कारण अडीच वर्षातलं काम आणि आता सुरू असलेलं काम आज देखील देवेंद्रजी आणि आमची टीम गेल्या वेळेपेक्षा दुप्पट तिप्पट वेगाने काम करणार. उदय सामंत इथं बसलेत, ते दावोसला जाऊन आलेत. किती लाखाचा एमओयू केला? पंधरा लाख कोटीचा करार आज दावोसला या आपल्या राज्याकडे गुंतवणूक येते आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून या राज्याला पुढे नेऊ, या राज्याचा विकास करू, या सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या मनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवू. पुढलं वर्ष बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीचा, या वर्षात शिवसेना महाराष्ट्राच्या घराघरात लोकांच्या मनामनामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. गाव तिथं शिवसेना आणि घर तिथं शिवसैनिक हे आपलं मिशन आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी सदस्य नोंदणी वाढवा, प्रत्येकाच्या घराघरामध्ये मनामनामध्ये शिवसेना पोहोचवण्याचं काम करा. कारण एवढं काम आपण केलंय, तेवढं आपण पोहोचवलं तरी सुद्धा या राज्यामध्ये ऐतिहासिक शिवसेनेची नोंदणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि देशभर शिवसेनेचा डंका वाजला पाहिजे असं काम करा. आज फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरातले शिवसैनिक आज प्रत्येक राज्यामध्ये शिवसेनेची मागणी करताय. हे आपल्यासाठी भूषणावं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला समृद्ध करणारी, मराठी अस्मिता जपणारी, अन्यायाला धुडकावून लावणारी शक्तिशाली शिवसेना उभी करणं हेच आपलं टार्गेट आहे. हे हाच आपला उद्देश आहे. आणि बलशाली शिवसेना हीच बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल आणि तेच खरं बाळासाहेबांचं स्मारक ठरेल. खरं म्हणजे मी जाता जाता एवढंच सांगतो, मनगटात बारा हत्तीचं बळ असलेल्या शिवसैनिकाला काहीच अशक्य नाही आहे. तुमच्या पाठीशी बाळासाहेब, आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद आहेत. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. या जिंदगी तो हर कोई काट लेता है, या जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर की मिसाल बन जाए. तुम्ही म्हणाल, एकनाथ शिंदे आज काय? आज विजयोत्सव आहे, आज आनंदोत्सव आहे आणि म्हणून आज मला आनंद आहे. आज मला सगळ्यात जास्त आनंद याचा झालाय की आज या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने, अरे, ऐंशी पैकी साठ आमदार आपल्याला दिले. ऐंशी पैकी साठ आमदार हा ऐतिहासिक विजय आहे आणि म्हणून याचा आनंद आहे मला. आणि म्हणून आता जबाबदारी वाढली आहे आपली. आणि म्हणून सर्व विजयी शिलेदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो, माझ्या सर्व नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि शिवसेना वाढवण्यासाठी हा एकनाथ शिंदे या शरीरामध्ये शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत आपल्या सोबत आहे. या महाराष्ट्राच्या विकासामध्ये कधी मागे पडणार नाही हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद, सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.